shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर जिल्ह्यातील मोठी शैक्षणिक संस्था असणाऱ्या जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्थेची नोकरी भरती गेल्या काही काळापासून गाजत आहे. या नोकर भरतीची माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने चौकशी सुरू असताना संस्था पातळीवर निवड करून ठेवलेल्या उमेदवारांवरून संचालक मंडळात गटतट पडल्याचं दिसत आहे. त्यातच 2 दिवसापूर्वी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत एका ज्येष्ठ संचालकांनी संस्थेच्या नोकर भरतीसाठी आता माध्यमिक शिक्षण विभागाने पवित्र पोर्टल मार्फत एकास एक उमेदवार द्यावा अशी मागणी केली आहे. यामुळे संस्था पातळीवरून करून ठेवण्यात आलेली नोकर भरती एका प्रकारे रद्द झाल्याचं सांगण्यात येत असून संस्थेच्या नोकर भरतीत नवीन ट्विस्ट आलाय. जिल्हा पोलीस दलात नव्या डॉबरमॅन श्वानाची भरती करण्यात आली असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते या श्वानाचं नामकरण ब्रावो असं करण्यात आलंय. ब्रावो हे 45 दिवसाचे नर पिल्लू असून पुण्यातून विशेषतः गुन्हे शोध कार्यासाठी आणण्यात आलाय. गुन्हे शोध, स्फोटके व अंमली पदार्थांचा मागोवा घेण्यासाठी पोलीस दलामध्ये श्वान पथकाचं योगदान महत्त्वाचं मानलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून अशा प्रशिक्षित श्वानांच्या मदतीने अनेक गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. अशा या श्वानांची सेवा ही निश्चित कालावधीसाठी मर्यादित असते. पोलीस दलात श्वानाचे निवृत्तीचे वय 10 वर्ष असल्याने त्यानंतर नवीन श्वानाची भरती केली जाते. ब्रावो या नव्या सदस्याची संगोपन व निगा करण्याकरिता नियोजन करण्यात आलं असून पुढील 4 महिने ब्रावो याचं संगोपन स्थानिक पातळीवर केलं जाणार आहे. त्यानंतर 9 महिने त्याला पुणे येथील प्रशिक्षण केंद्रात विशेष प्रशिक्षणासाठी पाठवलं जाणार आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ब्रावो जिल्हा पोलीस दलात औपचारिकरित्या गुन्हे शोध पथकात समाविष्ट होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने मराठा समाजाचा केवळ एक गठ्ठा मतासाठीच वापर केला, आरक्षण दिले नाही, ही शोकांतिका आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी मात्र अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाची पुनर्रचना करून कोट्यावधी रुपयांचा निधी दिला. आजपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणावरून वर्षानुवर्षे राजकारण केलं गेलं, परंतु समाजाला आरक्षण देणारे फडणवीस हे एकमेव नेते आहेत, असं प्रतिपादन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलंय. भाजप अहिल्यानगर शहर व दक्षिण जिल्ह्यातील मंडल अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, जिल्हा सरचिटणीस मनोज कुलकर्णी, युवराज पोटे, विवेक नाईक, विचार भारतीचे सुधीर लांडगे, बाळासाहेब महाडिक, महिला आघाडीच्या अध्यक्ष प्रिया जानवे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष दुधाडे, सोमनाथ पाचारणे, सुनील थोरात, शुभांगी सरपे, विद्या शिंदे आदींसह शहर व जिल्ह्यातील सर्व मंडल अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील प्रमुख रस्त्याची कामे मार्गी लावल्याने वाहन चालक सुखावल्यात. महापालिकेने 9 रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण करून ते रस्ते वाहतुकीसाठी खुले केल्यात. उर्वरित 14 रस्त्यांची कामे देखील पूर्णत्वाकडे आहे. शासनाने शहरातील प्रमुख 23 रस्ते व एका नाल्याच्या कामासाठी 150 कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्यातून या महत्त्वाच्या रस्त्याची कामे मार्गी लागली आहेत. जानेवारी 2026 अखेर सर्व कामे पूर्ण करण्याचा संकल्प असल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शासनाने शहरातील प्रमुख 24 कामांना मंजुरी दिली आहे. त्यात 23 रस्ते व एक नाल्याचं काम आहे. पहिल्या टप्प्यात 14 रस्त्याची कामे हाती घेण्यात आली. त्यापैकी 9 रस्त्याची कामे पूर्ण झाली असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. या 23 रस्त्याच्या माध्यमातून सुमारे 17 किलोमीटर लांबीचे रस्ते होणार आहेत, तर 2 किलोमीटर लांबीच्या नाल्याचे सुशोभीकरण होणार आहे. सावेडीस चैन स्नॅचिंगचे सत्र सुरूच आहे. देवदर्शनासाठी गेलेल्या महिलेचा पाठलाग करीत दागिने लांबवल्याची घटना बुधवारी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास नवलेनगर येथील मारुती मंदिर परिसरात घडली. याबाबत एका 60 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी पाईपलाईन रोडवरील मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलेचे दागिने ओरबडल्याची घटना घडली होती. त्यानंतर ही दुसरी घटना आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.